नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत प्रिन्सेसमध्ये. तीस सा साईजचा हा ब्लाऊज आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात अगोदर आपण अस्तर आहे ते एकसारखं करून घेऊ, कारण इथं थोडंसं खालीवर झालं आहे. आपण चार फोल्डमध्ये कपडा केला तरी पण चालते. कधी पण अस्तर अगोदर व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूचा, आणि त्याच्यानंतर आपल्याला मापं टाकायचे. तर आपण सगळ्यात अगोदर बघणार आहोत ते आहे उंची. तर उंची घ्यायची आपल्याला साडे चौदा इंच, म्हणजे शिवून आपला ब्लाऊज तेरा इंचाचा होऊन जातो. तर उंची घेतली मी चौदा इंच. चौदा इंच उंची घेतल्याच्या नंतर आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. सगळ्यात अगोदर आपण घेतली आहे उंची. तर उंची घेतल्याच्या नंतर आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला पाच इंच. शोल्डर पाच घेतल्याच्या नंतर आपल्याला खाली जवळजवळ पाचच इंच घ्यायचं आहे मोंड्यासाठी पण. आणि जेवढी छाती आहे त्याच्यामध्ये आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. आपण हा तीस छातीचा ब्लाऊज शिवतो, सॉरी बत्तीस छातीचा ब्लाऊज शिवतो, तर आठ इंच चौथा भाग येतो आहे. आठ इंचामध्ये आपण दोन इंच मिक्स करू. आता काय करायचं आहे आपल्याला लगेच गळा टाकायचा आहे, तर गळा मी दोन इंचाचा घेते. आता हा पाठीमागचा भाग आहे, तर आपण याला दहा इंचाचा गळा घेऊया आणि मग नंतर तो शिवून जवळजवळ साडेनऊ इंचाचा होऊन जातो. आता खालच्या बाजूला मी ब्रॉडमध्ये गळा थोडासा रुंदावून घेतलाय, म्हणजे गळा हा गोल व्यवस्थित येऊन जातो. किंवा तुम्ही याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने पण गळा देऊ शकतात. तर काय करायचंय हे बघा, दहा पूर्ण माप बसतंय बरोबर. आता याच्यामध्ये खाली कमरेच्या बाजूला साडेनऊ इंच घ्यायचं आहे. साडेनऊ इंच घेतल्याच्या नंतर ही लाईन आपल्याला पूर्ण आखून घ्यायची आहे. आता दीड इंच आपण कंपल्सरी पाठीमागच्या भागासाठी ठेवतोय. आता याला आपण आकार देऊन घेऊ. अगोदर आपण नॉर्मल कट करते मी इथपर्यंत. आता हा झाला आपला मोंड्याचा भाग.
आणि ज्यावेळेस आपण फ्रंट मोंडा घेतो तर आपल्याला अर्धा इंच आतमधून घ्यावं लागतं. आपण याची कटिंग करणार आता. आता हा झाला आपला पाठीचा भाग तयार. हा झाला आपला पाठीचा भाग तयार. तर आता हा जे आपण कटिंग केले ते आपण अशा पद्धतीने इथं ठेवायचं आहे. आता हो जे आपल्याला हुक पट्टी बसवायची तर मी त्याच्यासाठी इकडं मार्जिन ठेवलं आहे बघा, इकडच्या बाजूने जेवढं आपल्याला शिवण्यामध्ये घेतो, बाकी जास्त काय वाढवायचं नाही. तर आपल्याला पूर्ण अगोदर राखून घ्यायचं आहे. मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते का मी माझं सगळं काम कस्टमरच्या कामावरच दाखवते, तर लक्षपूर्वक करा, कारण याच्यामध्ये कोणतेही माप चुकीचे नाही. आता हे बघा, आपल्याला याच्यामध्ये पुन्हा एकदा शोल्डर मोजून घ्यायचं आहे, पाच इंच बसतंय का नाही. पाच इंचावर आपल्याला पुन्हा एकदा मार्क अशा पद्धतीने जरी घेतला तरी चालतंय. इकडच्या बाजूने मी मार्क धरते, हे मी नाही धरत, ह्या बाजूने. आणि आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. मग आता पाच इंचाचं धरल्याच्या नंतर आपण मोंड्यासाठी पण पाचच इंच घेतलेलं, कारण छोटा ब्लाऊज आहे. जास्त जर मोंडा घेतला तर शोल्डरला लूज पडण्याची शक्यता असते. एक इंचावर मी एक परत एकदा पॉईंट देऊन एक इंचाचा आकार देऊन घेतला. आता हा आपण प्रिन्सेसमध्ये शिवणार ब्लाऊज, तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं, कारण ज्यावेळेस आपण प्रिन्सेस कट शिवतो तर एक इंच जास्त घ्यायचं आहे. हर एक ब्लाऊजला हे माप एक इंचाचं जास्त घ्यावंच लागतं. तर बघा आता आपण गळा घ्यायचा आहे दोन इंचाचा. समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला साडेसहा इंच. साडेसहा घेतल्याच्या नंतर आपल्याला असं इथपासून माप घ्यायचं आहे, जवळजवळ सव्वा तीन इंच घेतलं तरी चालते, सव्वा तीनच घ्यायचे. मी ह्या लाईनपासून धरले, जे हुकलूक आपल्याला पट्टी बाहेरची आली आपण हे धरलेले नाही, मी ही लाईन जी आपली परफेक्ट आहे याच्यापासून धरले.
टक्स पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला जवळजवळ साडेनऊ ते दहा इंचाचा घ्या, कारण कस्टमरची हाईट आहे, हाईटनुसार टक्स पॉईंट येतो. आता हा ब्लाऊज आहे बत्तीस छातीचा, बरोबर. तर छाती जर हेवी असेल तर तुम्ही ह्या मापामध्ये बदल करू शकतात, म्हणजे इथं दोन अडीच तीनपर्यंत तुम्ही हा टक्स घेऊ शकतात. पण बत्तीस छाती असल्याच्या नंतर जास्त आपल्याला पफ पण घ्यायचा नाही, तर जास्त ते व्यवस्थित वाटणार नाही. तर मी खाली फक्त दीडच इंच घेते. तर हे छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्यायच्यात. दीड इंच घेतल्याच्या नंतर बाहेरच्या बाजूने पण मी दीडच इंच घेणार. आता हे क्रॉस आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस लाईन द्यायची, खालच्या बाजूपासून वरती क्रॉस लाईन घेतली आणि खालच्या बाजूपासूनच मी वरती क्रॉस लाईन घेतली. आता मोंड्याजवळ आपल्याला ही लाईन पूर्ण करून घ्यायची. आता ह्या लाईनपासून आपल्याला ही पण लाईन पूर्ण करून घ्यायची. आता आपण याच्यामध्ये देणार आहोत प्रिन्सेसला आकार. अशा पद्धतीने प्रिन्सेसला आकार झालाय. तर आपण याचे करणार आहोत कटिंग. बघा किती कमी वेळामध्ये ब्लाऊजची कटिंग झाली, काहीच अवघड नाही आहे. जसं आपण जास्त कटिंग करतो त्यानुसार आपल्याला ब्लाऊज शिवायला अजून सोपं जातं. आता हे बघा, जेवढं मी कापड गुंतवणार आहे तेवढंच मी कट करते, बाकीचं मी ठेवून घेतले. काही डाऊट असेल तर कमेंट करा, म्हणजे तुमचे डाऊट पण क्लिअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मी तुम्हाला डायरेक्ट आता मेन फॅब्रिकवर पण याची कटिंग कशी करायची ते पण दाखवणार. तर सगळ्यात अगोदर आपण गळा अगोदर कट करू, जो आपला बॅक साईड आहे. हा झाला आपला गळा कट. तर आपल्याला ज्यावेळेस बाही कटिंग करायची एकदम परफेक्ट ही कशी येणार, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. सात इंच आपला राऊंड आलाय, तर सात इंच आपल्याला घडी कशी घ्यायची, साडेआठची घडी घ्यायची. तर मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे का मी बाहीला जॉईंट द्यायची वेळ आली तर कशा पद्धतीने देते. बरोबर आपली साडेआठची घडी बसते, काय अडचण नाही. किंवा असं जरी घेतलं तरी चालते, कारण आपण मग अस्तर मेन फॅब्रिकमध्ये जास्त घेऊ, अर्धा इंच. थोडंसं नॉर्मल कमी पडते, काय अडचण येत नाही. घडी कधी पण मापात घ्या. अगोदर एकसारखं मी आखून घेते.
आता कस्टमरची जेवढी बाही आहे, चारची बाही आहे, त्याच्यामध्ये आपण पाच इंच घेणार आहोत. एक इंच अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच शोल्डरमध्ये, आणि समोरच्या ह्याच्यात मी अडीच इंच, पाच इंच दंड घेर, त्याच्यामध्ये मी दोन इंच लूजिंगसाठी ठेवते. आता आपल्याला द्यायचा आहे आकार. एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची कटिंग दाखवली. पॉईंट आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ब्लाऊज कसं कट करायचं आहे तर आपण हे ब्लाऊज बघा, कधी पण मेन फॅब्रिक जर असेल तर ते कशा पद्धतीने त्याला डिझाईन आहे तर ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्यात. नंतर आपल्याला ब्लाऊज पीस कटिंगला घ्यायचं आहे. आता याला तुम्ही असं चार फोल्डमध्ये पण ठेवू शकता अशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला जॉईंट द्यायला जागा होईल. घडी थोडीशी आपल्याला मेन फॅब्रिकची जास्त घ्यायची, कारण अस्तरमध्ये आपल्याला एक दोन लाईन कमी पडलेला, साडेआठची आपल्याला घडी लागत होती. तर आपण एक काठ काढून टाकले. जॉईंट दिल्याच्या नंतर आपण याला आकार देऊ. हा जो आकार आहे अगोदर हा जॉईंट आपण कंप्लीट करू, नंतर मग बाही जोडून घेऊ. तर अशा पद्धतीने बाही अगोदर याची कटिंग झाली. आता बंद बाजू ही माझ्याकडून ठेवते. तर ज्यावेळेस मी थोडंसं एक्स्ट्रा ठेवते का आपण पाठीला पट्टी जी लावतो तर ती हीच मोडपायची किंवा वेगळी जरी लावली तरी पण चालते, पण शक्यतो माझ्याकडे जर कपडा जास्त असेल मेन कपडा तर मग मी अशा पद्धतीनेच जोडून घेते, म्हणजे आपल्याला वेगळी पट्टी जोडण्याची गरज पडत नाही. पटकन असा ब्लाऊज शिवून पण होतो. तर जसं आपल्याला वेळ जसा वाचन त्यानुसारच आपल्याला कामं करायचेत. हा झाला आपला पाठीचा भाग.
बघा आता आपण फक्त हा कपडा पंच्याहत्तरच काढलेला अस्तरचा, तरी पण याच्यामध्ये ब्लाऊज एकदम कंप्लीट पूर्ण कटिंग व्यवस्थित झाली. याच्यामध्ये बाही आली, कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही, एकदम परफेक्ट असं बसलंय. आपल्याला चेक करायचं आहे अगोदर कुठं व्यवस्थित कपडा बसतोय, त्यानुसार आपल्याला कटिंग करायची. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजची कटिंग झाली. तर तुम्ही बघू शकतात आपण सगळे भाग एकदम व्यवस्थित काढलेत. याच्यामध्ये कपडा पण भरपूर उरलाय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कशावर व्हिडिओ काढायला आवडते, मी कशावर व्हिडिओ काढले पाहिजे हे कमेंट करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.